पत्नीच्या निधनानंतर रमेशजी खूप एकाकी पडले होते. त्यांचा एकुलता एक मुलगा राहुल आणि सून मीनाक्षी अंत्यसंस्कारासाठी इंदूरहून मेरठला आले होते. 13व्या दिवसाची विधी संपताच राहुल मुलांच्या शाळेच्या गरजा आणि बँकेचे कारण सांगून तिथून निघून जाण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत होता. तो म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्यासोबत इंदूरला चला. त्यांची सूनबाई मीनाक्षीनेही त्यांना तिच्यासोबत येण्यास तर सांगितले, पण तिचे हृदय हा विचार करून धडधडत होते की इंदूरमधील त्यांचा फ्लॅट हा 3 खोल्यांचा होता आणि त्यात बाबांना ठेवणे म्हणजे त्यांच्यासाठी ही एक मोठी समस्या होती. मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. वडिलांनी त्यांचा अंतिम निर्णय सांगितला तेव्हा त्या दोघांनाही दिलासा मिळाला. पण बाबा तर आजारी आहेत, ते इथे एकटे कसे राहतील? मीनाक्षीच्या प्रश्नाने राहुलला विचार करायला भाग पाडले. अचानक त्याला त्याच्या आजी आजोबांची आणि त्याच्या रजनी मावशीची आठवण आली, जी विधवा होती. त्यांना एक मुलगी होती, पण सासरच्यांनी तिला घराबाहेर काढले होते. तिचा भाऊ आणि वहिनींनीही तिची विचारपूस केली नाही. त्यामुळे तिने स्वतःच खूप कष्ट केले आणि तिचा व तिच्या मुलीचा उदरनिर्वाह करू लागली. राहुलने त्याच्या आजी आजोबांच्या घरी फोन केला आणि 2 दिवसातच रजनी तिच्या मुलीसह मेरठला आली. तिचे शरीर जीर्ण झाले होते आणि डोळे खोलवर आत गेले होते. मावशी, रजनीचा चेहरा, तिचे कमकुवत शरीर आणि बुडालेले डोळे नोकरी मिळाल्याच्या आनंदाने भरून गेले होते. ती सुमारे 40 वर्षांची एक मेहनती महिला होती. ती म्हणाली, मी तुझ्या आईला ताई म्हणायची, मी नात्यानं तुझी मावशी आहे. मी हे घर तुझंच माझंच मानेन आणि दाजींची सेवा करताना तुला तक्रार करण्याची संधी देणार नाही. तुम्ही चहा नाश्ता बनवायचा, जेवण, औषध आणि बाकीचे सगळं तेही तुम्हीच करायचे. बाकी झाडू पोछा, कपडे भांडी हे मोलकरीण करेल. आता मला सांग, पगार किती घेणार आहेस? मीनाक्षीने विचारले. मावशीही म्हणत आहात आणि माझ्या पगाराबद्दल विचारून मला लाजवत देखील आहात. आम्ही आई आणि मुलीला राहण्यासाठी आणि खाण्यासाठी जागा मिळाली आहे. आता आणखी काय हवे आहे? जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही द्या. हे ऐकून मीनाक्षी गप्प बसली. सौदा जितका कमी तितका चांगला. राहुलच्या चेहऱ्यावरही समाधानाचे भाव दिसले. वडिलांची सेवा करणे हे त्याचे कर्तव्य होते, पण तो ते करू शकत नव्हता. आता कोणीतरी त्या कर्तव्याची भरपाई थोड्याशा रकमेत करत होते, तर यापेक्षा चांगले काय असू शकते? बाबा असह्य होते. ते त्यांच्या पत्नीच्या निधनाचे दुःख करत होते आणि त्याही वर त्यांचा मुलगा, सून आणि मुले सर्वजण निघून जात होते. मीनाक्षी राहुलच्या कानात कुजबुजली, आईच्या कपाटात साड्या, दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू आहेत.
आणि आईचे बरेच दागिनेही बँकेच्या लॉकरमध्ये ठेवले आहेत. बाबा आत्ता घरात एकटे असणार आहेत आणि घरात बाहेरचे लोकही राहतील, म्हणून आपण आत्ताच त्यांच्या चाव्या घेतल्या पाहिजेत. बाबा कपाट आणि लॉकरच्या चाव्या कधीच देणार नाहीत. आणि अचानक तुला दागिन्यांची आणि कपड्यांची काळजी का वाटते? धीर धर, सगळे तुलाच मिळेल, राहुल हसत म्हणाला. अधूनमधून भेटायला येईल असे आश्वासन देऊन राहुल आणि मीनाक्षी इंदोरला निघून गेले. काही दिवस निघून गेले. इंदोरमध्येही ते सतत त्यांच्या वडिलांबद्दल, घराबद्दल, कपाटाबद्दल, बँक बॅलन्सबद्दल आणि त्यांच्या मालमत्तेबद्दल बोलत असे आणि त्यांना काळजी वाटत असे. आणि त्यांची काळजीपोटी ते पुन्हा मेरठसाठी रवाना झाले. सुमारे 1.5 महिन्यात मेरठसाठी त्यांची ही दुसरी सहल होती. तिथे पोहोचल्यावर राहुल आणि मीनाक्षी यांनी पाहिले की घराबाहेरील लॉन पूर्णपणे स्वच्छ होते. सर्व झाडांना पाणी दिले गेले होते आणि अनेक नवीन रोपे लावली गेली होती. दार उघडताच मावशी रजनी हसल्या. आत या, आत या असे स्वागत केले. ती थोड्याच वेळात मिठाई आणि पाणी घेऊन परतली. संपूर्ण घर स्वच्छ आणि नीटनेटके होते. चहा बनवण्यापूर्वी तिच्या मुलीने सांगितले की मोठे साहेब अजून झोपले आहेत. मीनाक्षीने आई आणि मुलीचे निरीक्षण केले. दोघींनीही सुंदर कपडे घातले होते. केसही सुंदर स्टायलिश केलेले होते. रजनीने बांगड्या आणि टॉप सोबत टिकलीही लावली होती. तुझी मावशी तर खूप बदलली आहे, मीनाक्षी हळू कुजबुजली. जर भुकेल्या नग्न लोकांना सगळं काही मिळू लागले तर नक्कीच होईल बदल, तर नक्कीच होईल, राहुल रागाने म्हणाला. मग दोघेही असंतुष्ट लोकांसारखे चहा पीत राहिले आणि वडील जागे होण्याची वाट पाहत राहिले. वडील जागे झाल्यानंतर त्यांच्या वडिलांना पाहून तर आणखी आश्चर्य वाटले. ते पूर्वीपेक्षा निरोगी आणि अधिक सक्रिय दिसत होते. पहिले जे वाकून चालणारे बाबा आता सरळ ताठ स्थितीत चालत होते. आई गेल्यानंतर हसणे विसरलेल्या बाबांनी हसत विचारले, अरे एवढ्या लवकर भेटायला आलात? आता तुम्ही एकटे झाला आहात म्हणून आम्हाला वाटलं. अरे मी आता कुठे आहे? रजनी आहे, तिची मुलगी सरला आहे. तीच इथे एका इंटर कॉलेजमध्येच ॲडमिशन केलं आहे. संध्याकाळी 1 तास मी तिला शिकवतो. ती अभ्यासात खूप हुशार आहे. पप्पा सरलाचे कौतुक करत राहिले. मग तिला शिकवायला बसले. सर्वांनी चहा आणि नाश्ता केल्यानंतर मावशी रजनी रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागल्या. सर्व काही ठीक चालू होते, पण राहुल आणि मीनाक्षी त्यांच्या चेहऱ्यावर असंतुष्ट भाव घेऊन बसले होते. ते बाबांच्या कसल्याच कामाला येत नव्हते आणि आता बाबांना त्यांची गरजही राहिली नाही. रात्री बाबा सिरियल बघत रजनीला तिच्याबद्दल विचारपूस करत खूप हसत होते.
सरला जी त्यांच्या अभ्यासाबद्दलही बोलू लागले. जीवनबद्दल निराश झालेल्या बाबांना जगण्याचे कारण सापडले होते. जेवणाच्या वेळी सर्वजण शांत होते. जेवण खूप कमी तिखट तेलाचे होते, पण खूप चविष्ट होते. मावशी रजनी एक एक करून गरमागरम चपात्या करून त्यांना खाऊ घालू लागली आणि शेवटी खीर वाढली. बाबा समाधानी आणि आनंदी होते, पण राहुल आणि मीनाक्षी संशयाच्या रजनीकडे पाहत होते. रात्री बाबा रजनी आणि सरलांसोबत टीव्हीवर कार्यक्रम बघत असताना खूप चर्चा करत होते. त्यांच्या मुलाची आणि सुनेची उपस्थिती विसरायचे आणि त्यांच्या नातवंडांची विचारपूसही करत नसत. रात्री झोपताना राहुल मीनाक्षीला म्हणाला, जर आपण त्यावेळी बाबांना सोबत घेतले असते तर ते आज या आई मुलीच्या नादात इतके गुंतले नसते. अरे इथे काय अडचण आहे? ते निरोगी आणि बलवान आहेत, आनंदीही आहेत. तिथे आपण त्यांना 3 खोल्यांच्या डब्यात कसे सामावून घेऊ शकतो? मीनाक्षीच्या अशा बोलण्यानंतर राहुल चिडून म्हणाला, तू मूर्ख आहेस. तुझ्याशी वाद घालणे निरुपयोगी आहे. आता हे प्रकरण आपल्या हाताबाहेर आहे. मलाच काहीतरी करावे लागेल. आता तू काय करणार? अरे तूच तर म्हणाली होती की हा बंगला विकून इंदूरमध्ये आपल्या फ्लॅटच्या वर एक आलिशान फ्लॅट बांधेल आणि उर्वरित पैसे मुलांच्या नावावर फिक्स करेन. हो हो, पण आता ते कुठे शक्य आहे? राहुलने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाला, आता बाबा दिवसेंदिवस निरोगी होत आहेत. आपण आपले संपूर्ण आयुष्य त्यांच्या मृत्यूची वाट पाहत घालू? चल, त्यांना इंदोरला घेऊन जाऊया. ठीक आहे, जे तुम्हाला योग्य वाटते ते करा. मी कसंही ॲडजस्ट करेन. मी त्यानुसार जुळवून घेईन, मीनाक्षी म्हणाली. तिला तिच्या सासूच्या कपाटाचीही काळजी होती, ज्यामध्ये मौल्यवान दागिने आणि इतर महागड्या वस्तू होत्या. तिला ते सांभाळायची खूप इच्छा होती, पण सासू जिवंत असताना ती इच्छा पूर्ण होऊ शकली नाही आणि आत्ता ही परिस्थिती तिच्यासाठी अनुकूल नव्हती. दुसऱ्या दिवशी दोघांनीही रजनी यांची सेवाभावी वृत्ती पाहिली. नाश्ता, जेवण, बाबांचे कपडे, चादर, टॉवेल इत्यादी व्यवस्थित साफ करणे आणि बाबांच्या हातांची काळजी घेणे, त्यांच्या पायांना आणि डोक्याला तेलाने तासभर मालिश केली जात होती. या काळात बाबांचा चेहरा अखंड शांतीने भरून जायचा. मग गरम पाण्याने आंघोळ, नंतर त्यात रजनी मावशी मदत करत होती. नंतर हलका नाश्ता दिला जायचा. खाण्यासाठी चपाती, भाज्या, ताजे ताक वगैरे होते. पण रजनी मावशीने राहुल आणि मीनाक्षीसाठी तुपाचा हलवा आणि पोहे वेगळे बनवले होते आणि सर्वांनी ते खूप आनंदाने खाल्ले. राहुलला आत्ता समजलं होते की बाबांच्या तब्येतीत सतत सुधारणा होण्याचे कारण काय होते. तो त्यांना कधीच इतकी चांगली सेवा देऊ शकला नसता. तरीही त्याने धैर्य एकवटले आणि शब्दांद्वारे त्याच्या बाबांना बांधण्याचा प्रयत्न केला. बाबा, तुम्ही इथे इतरांसोबत किती काळ राहणार आहात?
आमच्यासोबत चला, आपण इंदोरला जाऊया. जिथे तुमचे नातवंडे असतील त्यांच्यासोबत मिळाल्याने तुम्हाला आणखी खूप बरे वाटेल. सगळे एकत्र राहू. मी कोणाच्या दयेवर अवलंबून नाही. रजनी इथे काम करते, मी तिला पैसे देतो. तुझे घर तिथे लहान आहे आणि माझ्या तिथे येण्याने तुला त्रास होईल बाळा. म्हणूनच तर माझी त्या फ्लॅटच्या वर दुसरा तसाच फ्लॅट बांधायची इच्छा आहे, राहुल लगेच म्हणाला. मग बाबांनी उत्तर दिले, नक्कीच बनवून घे. जर तुम्ही आमच्यासोबत आला असता तर हा बंगला विकून मिळालेल्या पैशातून मी तिथे एक फ्लॅट बांधला असता. राहुल म्हणाला, मी जिवंत असेपर्यंत हा बंगला विकणार नाही. तू कर्ज घेऊन स्वतःच्या जीवावर फ्लॅट बांधला पाहिजे. शेवटी तू बँक अधिकारी आहेस, तसेही चांगला कमावतोस. वडिलांच्या बोलण्यावर राहुल म्हणाला, पण बाबा, दोन घरांची काळजी घेणे, त्याची काळजी तू करू नको. एक आशा गमावल्यानंतर राहुल उत्सुकतेने म्हणाला, किमान मला कपाट आणि लॉकरच्या चाव्या तरी द्या. मीनाक्षीला आईचे दागिने आणि कपडे सोबत घ्यायचे आहेत. तुझ्या बायकोला कपडे आणि दागिन्यांची कमतरता नाहीये. निदान माझ्या मृत्यूपर्यंत तरी वाट पहा. राहुल आणि मीनाक्षी निराश होऊन इंदोरला परतले. वाटेत मीनाक्षीने विचारले, कदाचित असे तर नाही ना की बाबा त्या रजनी मावशीच्या प्रेमात पडले आहेत? मीनाक्षीचे शब्द राहुलला कमी दर्जाचे वाटले, पण तो गप्प राहिला. अजून काही महिने असेच गेले. पुढच्या वेळी ते मुलांसह मेरठला लवकर पोहोचले. तिथे रजनी मावशीला तिच्या आईची साडी आणि गळ्यात सोन्याची साखळी घातलेली पाहून त्यांना संशय आला. चांगल्या जेवणामुळे रजनी मावशीचं शरीर मजबूत झालं होतं. ती सुंदर दिसत होती आणि तिची मुलगी तिच्या चांगल्या शिक्षणामुळे आणि जीवनशैलीमुळे एका प्रतिष्ठित कुटुंबातील असल्याचे दिसून येत होते. तुमच्यात खूप मोठा बदल झाला आहे रजनी मावशी, राहुलने विचारले. त्यावेळी बाबा तिथे नव्हते. काय बदल झाला आहे बाळा? मी जशीच्या तशीच आहे, रजनी मावशी नम्रपणे म्हणाली. तू मोलकरीण कमी आणि गृहिणी जास्त वाटत आहेस. असं बोलून आम्हाला दोषी ठरवू नका. आम्ही आमचे आयुष्य आमच्या मालकाच्या सेवेसाठी समर्पित करतो, म्हणून कधी कधी आम्हाला बक्षीस मिळते. रजनी मावशीने त्यांच्या घृणास्पद आरोपांना आपल्या नम्रतेने लपवण्याचा प्रयत्न केला. हे ऐकून राहुल आणि मीनाक्षीच्या मत्सरी आणि संशयी मनांना थोडा दिलासा मिळाला. पण बाबा राहुलच्या स्वार्थी योजना, पैसा, मालमत्तेच्या चर्चेने चिडले. ते म्हणाले, बाळा, वडिलांच्या मृत्यूनंतरच मुलाचा राज्याभिषेक होतो. तू तर मी जिवंत असतानाच अस्वस्थ होत आहेस.
राहुल कसा म्हणू शकत होता की कमकुवत सुकलेल्या त्याच्या वडिलांना रजनी मावशी तिच्या कठोर परिश्रमामुळे दिवसेंदिवस त्यांना निरोगी बनवत चालली आहे. त्यामुळे त्यांच्या मृत्यूची शक्यता दृष्टीपथात नव्हती आणि गाडीवाडी, बँक बॅलन्स इत्यादींचे त्यांचे स्वप्न धुळीस मिळाले होते. ते जिवंत असतानाच तो त्यांची मालमत्ता ताब्यात घेऊ इच्छित होता, परंतु त्यांच्या वडिलांच्या हट्टी वृत्तीमुळे ते सर्व शक्य झाले नाही. रात्री जेवणानंतर एका साध्या संभाषणाने भांडणाचे रूप धारण केले. राहुल त्याच्या खऱ्या रूपात आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही दुसरे लग्न करण्याचा विचार करत आहात का? जर तसे असेल तर यापेक्षा लज्जास्पद काही असू शकत नाही. हे ऐकून बाबा अवाक झाले. ते आश्चर्याने त्याच्या एकुलत्या एका मुलाकडे पाहत राहिले, पण नंतर लगेच स्वतःला सावरत म्हणाले, आज मला तुला माझा मुलगा म्हणायला लाज वाटते. एक निस्वार्थी स्त्री जिने तुझ्या मरणाऱ्या वडिलांची काळजी घेतली, त्यांना मरणाच्या वाटेवरून परत आणले, ज्याला सुख आणि समाधान दिले, तिच्याबद्दल असं बोलून तू तिचा अपमान केलास आणि तुझ्या जन्मदात्या वडिलांनाही मान खाली करायला भाग पाडलेस. मी आता तुला इथे एका क्षणासाठी सहन करू शकत नाही. सकाळ होताच तू तुझ्या कुटुंबासह हे ठिकाण सोडून जा. असा मुलगा असण्यापेक्षा निपुत्रिक असणे चांगले. वडिलांचे हे वर्तन पाहून राहुल स्तब्ध झाला. तो दुसऱ्या दिवशी इंदोरला परतला. पुन्हा तो एक वर्ष मेरठला गेला नाही. त्या दरम्यान रजनी मावशी स्वतः फोन करून वडिलांबद्दल बातमी देत असत. एके दिवशी बाबा बाथरूममध्ये पडल्याचे आणि त्यांची कंबर मोडल्याचे उघड झाले. राहुल एक दिवसासाठी आला होता, पण हाडांच्या ऑपरेशनमुळे त्यांना भूल देण्यात आली होती. त्यामुळे तो बाबांना भेटू शकला नाही. ऑपरेशन नंतर दुसऱ्याच दिवशी राहुल माघारी परतला. त्याचा एक वकील मित्र होता, त्याचे नाव मनीष होते. त्याने आणि रजनी मावशीने त्याच्या वडिलांची खूप काळजी घेतली. त्यामुळे राहुलही निश्चित होता. त्यात मनीष त्याच्या वडिलांची आणि त्यांच्या संपत्तीची काळजी घेत असल्याने राहुल त्याच्याशी संपर्कात होता. पण ऑपरेशन नंतर बाबा पुन्हा अंथरुणातून उठू शकले नाहीत. ते अंथरुणावरच बंदिस्त होते. रजनी मावशी आणि मनीष यांनी राहुल आणि मीनाक्षी यांना येण्यास सांगितले, परंतु त्यांनी मुलांच्या परीक्षा आणि इतर समस्यांचे कारण देत नकार दिला आणि स्वतःला कामात व्यस्त असल्याचे भासवले. शेवटी त्याला त्याच्या वडिलांच्या मृत्यूची बातमी मिळाली आणि मग राहुल त्याची पत्नी आणि मुलांसह ताबडतोब मेरठला निघून आला.
तिथे त्याच्या वडिलांचा मृतदेह पाहूनही त्याच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत. लोक रजनी मावशीचे कौतुक करत होते, म्हणत होते की तिने कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्यापेक्षा जास्त सेवा केली आहे. पण राहुल हे ऐकत नव्हता. त्याच्या हृदयात आणि शरीरात एका विचित्र भावनेची भर पडली होती. एक मालकपणाची भावना की आता हे सर्व काही माझे आहे. हे घर, शेत, धान्याचे कोठार, बँक बॅलन्स सर्व काही माझे आहे. आता माझ्यापेक्षा कोणीही वर नाही. आता मला जे काही करायचं ते मी करू शकतो. कसली ओरड नाही, कोणताही आदेश नाही, कोणताही अवज्ञा नाही. राहुलला असे वाटत होते की तो एका सिंहासनावर बसला आहे आणि त्याचा राज्याभिषेक होत आहे. ही भावना नवीन नव्हती. एका पिढीनंतर दुसऱ्या पिढीतील मोठ्याला नेहमीच या सत्तेचा अनुभव होतो. अचानक त्याची वाकडी नजर रजनी मावशीवर पडली. तो हळू पण विषारी आवाजात हळुवारपणे म्हणाला, तेराव्यानंतर मला तुम्हा आई आणि मुलीला एक क्षणभरही पाहायचे नाही. अशा प्रकारे राहुलने त्याच्या वडिलांच्या मृतदेहासमोरच रजनी मावशीचा पत्ता कट केला, जिने त्याचे आणि मीनाक्षीचे कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडले होते. मनीषने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण राहुलने त्याला गप्प राहण्याचा इशारा केला. अंत्यसंस्काराच्या आधी त्याला कोणताही तमाशा नको होता. रजनी शांत बसून रडत होती. अंत्यसंस्कारानंतर राहुलचे महत्त्व वाढलेले दिसले. चितीला प्रज्वलित केल्यानंतर तो समाजातील उच्चभ्रू लोकांमध्ये जाऊन बसला आणि मोठमोठ्या गोष्टी बोलू लागला. सर्व निघून जाताच त्याच्या आतला शांत कुलपिता जागा झाला. त्याने मनीषला त्याच्या वडिलांच्या मालमत्तेची माहिती विचारण्यास सुरुवात केली आणि दुसऱ्या दिवशी रजनी मावशीला जाण्याचा आदेश दिला. मनीषने त्याला समजावून सांगितले, राहुल, कृपया हे थांबव. बाबांचा तेरावा तर होऊ दे. अजिबात नाही. तुला माहीत नाही का की या बाईमुळेच माझे वडील माझ्यापासून दूर गेले आहेत. मला शेवटच्या क्षणीही त्यांच्यासाठी काही न करायचे पाप लागले. त्यामुळे माझ्या पूर्वजांच्या कर्जाने मी दबलो आहे. पण रजनी मावशीने तुझ्या वडिलांची खूप चांगली सेवा केली आहे, म्हणून किमान 13व्या दिवसाचा विधी तरी. कसला तेरावा? आम्ही त्यासाठी पुन्हा येऊ. मला इतक्या मोठ्या सुट्टीची गरजही नाही आणि मला मिळणारही नाही. पण हा त्या आधी मी या घराला कुलूप लावून जाईन, लॉकरमधून दागिने काढेन, माझ्या खात्यात पैसे ट्रान्सफर करेन आणि घरातील कपाटातील सर्व मौल्यवान वस्तू योग्य ठिकाणी लावेन. पण तू ते का करू शकत नाहीस राहुल? असं आता मला कोण थांबवणार आहे?
तुझ्या वडिलांचे मृत्यूपत्र. त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांनी मला त्यांच्या 13व्या दिवशी त्यांचे मृत्यूपत्र वाचण्यास सांगितले होते, परंतु तुझ्या घाईमुळे मला आजच तुला सांगावे लागेल की त्यांनी हे घर रजनी मावशीच्या नावावर हस्तांतरित केले आहे आणि बँकेतील 50% रक्कम ते एका अनाथ आश्रमाला देऊन गेले आहेत आणि उर्वरित 50% रक्कम तुझ्या मुलांना दिली आहे, जी त्यांना बालिग झाल्यावर मिळेल. कपाटाच्या लॉकरमधील दागिने तुझ्या पत्नीला दिले आहेत. हे ऐकून राहुलला त्याच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. तो आश्चर्याने तोंड उघडे ठेवून मनीषकडे पाहत राहिला. स्त्री आणि पुरुषाचे फक्त एकच नाते आहे राहुल. तू त्या वृद्ध माणसावर अनैतिकता आरोप करून त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांना खूप वेदना दिल्या आहेत, ज्याचा तुला पश्चाताप करावाच लागेल. एवढे बोलून मनीष शांत झाला आणि राहुलकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहत तो तिथून निघून गेला. आता राहुलमध्ये एवढी हिंमत नव्हती की तो रडत असलेला रजनी मावशीच्या डोळ्यात थेट पाहू शकेल. तो तसाच खाली मान घालून बसून राहिला. तर मित्रांनो, तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन कथेत. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.